आपण मंदिरात आले, अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे या पाहिजे.
आदिमाया आदिशक्ती माते.
हे काही महाराज बोलायले तिकडे. महाराज बोला तुम्ही.
आदिमाया आदिशक्तीचं फर्स्ट मंदिर, पहिलं जुनं मंदिर आदिमाया शक्ती आणि ही अन्नपूर्णा माता. सगळ्यात पहिलं जुनं मंदिर आहे ही. हा, सगळ्यात पहिलं मंदिर आदिमाया आदिशक्तीचं पहिलं.
मी तुळजापूरला आले आज. तुळजापूरला आले तर ही अन्नपूर्णा मातेच्या मंदिरात म्हणजे मी आलेलीच नव्हते कधी. ते आज मी आले. मग आल्यानंतर महाराजांची पण गाठ पडली इथं. मग बरेच
मंदिरात भेटलो आम्ही.
पुजारी आहेत.
भेट झाली.
पुजारी आहेत इथले. चला.
पहिलं पहिलं मंदिर जुनं आहे.
हा.
हा, पहिल्या मंदिरात त्यांनी आज कधी आले नसताना या आज भेट झाली त्यांची. त्यांना त्यांना माहिती त्यामुळे भेटली. आधी माझ्या आदिशक्तीचं पहिलं मंदिर इथं आहे म्हणून
महाराजांची भेट झाली.
भेट झाली. भेट घेऊन या मामाच्या उद्या आई साहेब समाधान दे, शांती द्या मामा. प्रपंचाला त्यांच्या आशा मनोकामना पूर्ण होणार आहे अंबामाय.
चॅनल आहे का?
काय म्हणजे माफी. 40 दिवसाचं अशी कधी इथं टाकतो मर्जी तो ठेवते. स्वतःहून 2 महिने, 2-3 महिन्यामध्ये बनते. आणि तिथं असं असतं, तसं सगळा अंधार म्हणून सूर्याचा एवढा उजेड वाटत का दिसणार नाही. असल्या अंधारात नेऊन टाकतो.
हे आपलं दुकान आहे मंदिरमध्ये आपलं माझं घंटा आहे आपला. हे कुंकू फक्त आपलं प्युअर बनतं, आपलं प्युअर भेटतं. हळदीचं कुंकू हे आहे, लाल कुंकू.
ठीक आहे ना, शुद्ध.
प्रसाद वगैरे फोटो भेटेल होलसेल. आयुष्य भेट घ्या आपल्या दुकानात.